ज्यांनी आंदोलन करून पेटवलीत आणि ज्यांनी पेटून आंदोलन केलंय त्या सगळ्यांचा बाजार उठणार आहे, लक्षात ठेवा. का मी तेच सांगतोय, तरुण पोरांची करिअर उद्ध्वस्त करण्याचा राष्ट्रीय कार्यक्रम सध्या महाराष्ट्रात सुरू आहे. तरुण पोरांना काय पाहिजे? तरुण पोरांच्या हाताला रोजगार पाहिजे, नाही देऊ शकत. मग ज्या हाताला काम पाहिजे त्या हातामध्ये हे दगडी देणार, काट्या देणार. दंगलमुक्त महाराष्ट्र पाहिजे असं माझ्यासारख्या शिवप्रेमी कार्यकर्त्याला वाटतं की अजिबात दंगल नसू नये. माझं स्पष्ट आणि ठाम मत आहे, कुठल्याही मुसलमानाला गल्लीबोळातल्या विचारा, गल्लीपासून दिल्लीपर्यंत विचारावं की औरंग्या तुमचा देव आहे का, औरंगजेबांना तुम्ही मानता का? कुणीच म्हणणार नाही हो. तुमची स्वतःची पोरं त्या आंदोलनात उतरा. दुसऱ्या हिंदू हिंदू म्हणून अठरा पगड जाती बारा बलुतेदारातले मराठा बहुजन तरुण पोरांना भडकवून तुम्ही त्यांचे करिअर उद्ध्वस्त करू नका, त्यांच्या अंगावर गुन्हे दाखल करायला लावू नका. कशाला वातावरण पेटवताय? तुमचं पोरग लढू द्या, तुमच्या पोराला आंदोलन करायची सवय लावा. तुमचं पोरग नेहमी स्टडीत कशासाठी आणि आमच्या मराठा बहुजनांची पोरं नेहमी पोरं कस्टडीत कशासाठी? तुम्हाला सांगू का, मुद्दा हा कबरीचा थडग्याचा अजिबात नाहीये. महाराष्ट्रात मुद्दा कशाचा आहे? धार्मिक राजकारणाचा. मला सांगा, साडेतीनशे वर्षाची एखादी कबर उकरल्यानंतर त्याच्यामध्ये म्हणजे काय सापडेल? त्यावेळेस पुरताना जे अवशेष होते ते आता सापडणार आहेत का? काहीतरी राहिलं असेल का? फक्त त्या थडग्याचा जीर्णोद्धार करायचा किंवा त्याची डागडुजी करायची, आतमध्ये उतरून कोणी पाहिलंय का? बर, काही जणांचं म्हणणं आहे ते उद्ध्वस्त करायचे. अहो, छत्रपती घराण्यांच्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनंतर महाराणी ताराराणी ज्या खरंच त्या औरंग्यासोबत लढल्या, त्यांच्या समाधीची आत्ताची अवस्था काय एकदा पाहिली का तुम्ही? मी जाणार आहे त्या गावाला. म्हणजे तुम्ही कल्पना नाही करणार एका छत्रपती महाराणींची त्यांच्या समाधीची अवस्था इतकी वाईट आहे. इथल्या कुठल्याही छत्रपतींवर, छत्रपती घराण्यावर प्रेम करणाऱ्या एकाही, मी खास करून म्हणेल हिंदू आणि हिंदुत्ववाद्यांना अजिबात त्या कबरीचा जीर्णोद्धार व्हावा असं वाटत नसेल का?
मग आत्ताच का कबरीचा मुद्दा काढला जातोय याचा जर बारकाईनं विचार केला समजा, तर माझं मत फार वेगळं आहे आणि माझं मत इतकं स्पष्ट आहे की ते मत तुम्हाला कदाचित पटणार नसेल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर, छत्रपती संभाजी महाराजांच्या नावावर आपल्या महाराजांना, आपल्या राजाला पुरोगामी म्हणणारी लोक सुद्धा आहेत आणि प्रतिगामी म्हणणारी लोक सुद्धा आहेत. पण आम्ही कधीही विचार करत नाही की आमचा राजा कुठल्या चौकटीमध्ये बसतो. ज्या राजाकडं इंग्रज सुद्धा येऊन झुकायचे, ज्या राजाचा पराक्रम साता समुद्रापार होता, त्या राजाला तुम्ही जातीच्या धर्माच्या चौकटीत बांधणार हे कितपत योग्य आहे? छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला, मेल्यानंतर त्याची कबर कुठं बांधली? प्रतापगडावर. आता तुम्ही ती पण उद्ध्वस्त करणार का? मग शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचं काय? मी ज्या तारा राणींचं नाव सांगितलं, एकमेव अद्वितीय स्त्री अशी आहे की खंबीरपणे त्या औरंग्याच्या विरोधात लढल्या. किती वर्ष? एकदा आकडेवारी काढा, तुम्हाच म्हणजे डोकं चालणार नाही. तो औरंग्या लढून लढून इथंच मेला, विषय संपला त्याचा. त्याच्या कबरीचं जे काही उदात्तीकरण झालंय ते अजिबात मान्य नाही, कुणालाच मान्य नाही. पण महाराजांचा पराक्रम तुम्हाला जर फार मोठा दाखवायचा असेल, हे बघा, भविष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना अजून लाखो करोडो लोक त्यांच्यावर रिसर्च करणार आहेत, त्यांना प्रेरणास्थान मानणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांना लोक डोक्यावर सुद्धा घेणार आहेत आणि डोक्याच्या आतमध्ये सुद्धा घेणार आहेत, कारण त्याच्यावर संशोधन केलं जाईल, लक्षात ठेवा. आणि संशोधन ही गोष्ट अशी असते की तिथं तुम्हाला इतिहासाच्या पाऊल खुणा, ते कुणासोबत लढले, कशा पद्धतीनं लढले, याच्यावर संशोधन होणार ना. काही जणांचं मत आहे की ती औरंग्याची कबर उद्ध्वस्त करायची. मी एक भारतीय नागरिक म्हणून, एक शिवप्रेमी म्हणून सहज ढोबळ मनाने विचार केला, काय आहे त्या थडग्यामध्ये? हाडाची सुद्धा काढ झाली असतील, काही राहिलं नसेल, पण तरुण पोरांना उचकवायचं आहे, तरुण पोरांना भडकवायचं आहे, तरुण पोरांची करिअर उद्ध्वस्त करण्याचा राष्ट्रीय कार्यक्रम आता सध्या सुरू आहे. सहभागी होणार आहेत का त्याच्यामध्ये?
दंगलमुक्त महाराष्ट्र पाहिजे असं माझ्यासारख्या शिवप्रेमी कार्यकर्त्याला वाटतं की अजिबात दंगल नसू नये. सामाजिक द्वेष, समाजा समाजामध्ये निर्माण होणारी चीड किंवा निर्माण होणारा द्वेष हा सामाजिक नुकसान करणारा असतो. कुणाचं भलं होणार आहे धार्मिक द्वेष पसरवला तर? कबर उद्ध्वस्त केल्यानंतर किती लोकांना आनंद वाटेल? पण तुम्ही धार्मिक द्वेष पसरवण्यासाठी जे काही भडकाऊ भाषण करताय त्याच्यामध्ये लोक विनाकारण पेटताय. माझं स्पष्ट आणि ठाम मत आहे, कुठल्याही मुसलमानाला गल्ली बोळातल्या विचारा, गल्लीपासून दिल्लीपर्यंत विचारावं की औरंग्या तुमचा देव आहे का, औरंगजेबांना तुम्ही मानता का? कुणीच म्हणणार नाही हो. फक्त त्यांचा धर्म एक येऊ शकतो अर्थ. आता मला सांगा, कुठल्याही मुसलमानाला विचारा की तुमचं किती आहे औरंगजेबावर प्रेम? कुठल्या मुलाचं सुद्धा औरंगजेब नाव नाही. अख्ख्या मुसलमानांमध्ये कुणाचंही औरंगजेब नाव नसेल. आता तो पैशावाला असेल, तो त्यावेळेस फार बलाढ्य असेल, हे इतिहास जमा झाला ना. मग आता जर तुम्ही काही पदावर, घटनात्मक पदावर बसणारी मंत्री, खरं तर त्यांनी राजधर्म पाळला पाहिजे, ते पाळतील न पाळतील माहित नाही, शेवटी कायद्याचं राज्य आहे. उद्या त्यांचं सुद्धा अति टोकाची भाषा वापरली तर पद जाऊ शकतं. कायदा इतका ग्रेट आहे आणि इतका श्रेष्ठ सुद्धा आहे. वाचाळवीर काय करतात, अत्यंत टोकाचं भाषण करतात, अत्यंत टोकाची भूमिका मांडतात. होतं काय त्याच्यामध्ये, झोपलेला सुद्धा जागा होतो, विनाकारण भडकाऊ भाषणं होतात आणि भडकाऊ भाषणं केल्यामुळं तरुण पे-, पोरं पेटतात. निमित्त आहे छावा चित्रपटाचं. औरंगजेब क्रूर होता हे चित्रपटातून मांडलंय. छावा चित्रपट अत्यंत चांगला आहे, दर्जेदार आहे. संभाजी महाराजांना महापराक्रमी दाखवण्याचा चांगला न्याय त्यांनी त्या ठिकाणी दिने, देण्याचा प्रयत्न केलाय. पण त्याच्यात मुस्लिम द्वेष असण्याचं कारण काय मला अजूनही कळालेलं नाही. मग शिवाजी महाराजांसोबत लढलेल्या सैन्य जे हिंदू होते तसे मुस्लिम सुद्धा होते. मला तर वाटतं काही अंशी की महाराष्ट्रात किंवा देशामध्ये जे मुस्लिम आहेत ते इथलेच आहेत. शिवाजी महाराजांसोबत जे मुस्लिम लढले त्यांचा डीएनए इथल्याच लोकांचा सोबतचा आहे. मग एवढं सगळं असताना त्या औरंग्याबद्दल प्रेम कशाला दाखवते? काय त्या थडग्यामध्ये गरज काय कुणाला त्याचं समर्थन करायचे? आणि त्याचं रक्षण कोण करतंय? केंद्र सरकार करतंय, राज्य सरकार करतंय.
तिथे इतरांना जाण्याला सुद्धा मनाई आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचं असेल तर तुम्ही जाऊन म्हणजे तिथं बघायला जाऊ शकता. तिथं सुद्धा आता वातावरण गरम असल्यामुळे प्रकरण गरम आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्यांना कुणाला तरुणाई पेटवायची, धार्मिक भावना भडकवायच्या आहेत, वातावरण पेटतं ठेवायचे, त्यांच्यासाठी सध्या मार्केट आहे. हिंदुत्ववादी नागपूरची दंगल झाली, आता का गप्प बसले? आर एस एस, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद यांनी ठरवून ह्या दंगल सदृश परिस्थितीचं जे काही घाणेरडं वातावरण केलंय त्या सगळ्या लोकांनी केलंय. अहो पुण्यामध्ये तर त्या बजरंग दलाच्या लोकांना औरंगजेब कोणता आणि इतर माणूस कोणता हे माहित नाही, जाळला त्यांनी, चुकीचा माणसाचा फोटो जाळला, केला का पोलिसांनी गुन्हा दाखल? नागपूरमध्ये सुद्धा अगोदर ज्यांनी ज्यांनी भडकाऊ भाषण आंदोलन केली पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. पुणे सुद्धा अपवाद आहे त्याला, तसंच इतर ठिकाणी सुद्धा असते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं फक्त ह्यांना तिथं वापर करायचा आहे. मूळ द्वेष यांचा मुस्लिम विरोधी. आता औरंग्या आलाय हो, याच्या अगोदर काही महिने काही दिवस काय होतं, याच्यानंतर काय असेल? मुद्दे हे तात्पुरत्या स्वरूपाचे असतात, डोक्यात विकृती ही कायम स्वरूपाची असते. मी कुणाचंही समर्थन करत नाही आणि कुणाचा विरोध करत नाही. मला फक्त काळजी या गोष्टीची वाटते की तुम्ही जरा महाराष्ट्राचा अंदाज घ्या, अभ्यास करा. तरुण पोरांना काय पाहिजे? तरुण पोरांच्या हाताला रोजगार पाहिजे, नाही देऊ शकत. मग ज्या हाताला काम पाहिजे त्या हातामध्ये हे दगडी देणार, काट्या देणार, जाळपोळ करायला देणार. आता मला सांगा, कबर उद्ध्वस्त करायची असं म्हणताय, माझं या माध्यमातून जाहीर इशारा आहे, मग ते भाजपचे नेते असू द्या, हिंदुत्ववादी नेते असू द्या, बजरंग दलाचे असू द्या, विश्व हिंदू परिषदेचे असू द्या, किंवा ज्यांना कबरीचं संरक्षण करायचंय त्यांना सुद्धा माझं चॅलेंज आहे, तुमची स्वतःची पोरं त्या आंदोलनात उतरा. दुसऱ्या हिंदू हिंदू म्हणून अठरा पगड जाती बारा बलुतेदारातले मराठा बहुजन तरुण पोरांना भडकवून तुम्ही त्यांचे करिअर उद्ध्वस्त करू नका, त्यांच्या अंगावर गुन्हे दाखल करायला लावू नका. कशाला वातावरण पेटवताय? तुमचं पोरग लढू द्या, तुमच्या पोराला आंदोलन करायची सवय लावा. तुमचं पोरग नेहमी स्टडीत कशासाठी आणि आमच्या मराठा बहुजनांची पोरं नेहमी पोरं कस्टडीत कशासाठी, त्यांच्यावरच गुन्हे दाखल कशासाठी? एकदा तुमचीही पोरं जाऊ द्या ना आतमध्ये साहेब.
मग बघा आंदोलन कसे शांत होतील. आता एक दंगल झाली ना नागपूरची, वातावरण पेटवलं ना त्यांनी, आता सगळे बिळात गप्प बसले असतील. कशासाठी? तिथं जे काही शे दोनशे पोरं आता पकडले जातील, ज्या बांगलादेशी माथी फिरूंनी किंवा अजून कोण त्याच्यामध्ये पोलीस तपासात सगळे येणार आहे. पोलीस कायद्याने सगळ्यांना आता त्यांना त्यांच्या आईचंच दूध आठवेल, रडायला सुद्धा डोळ्यात पाणी त्या ठिकाणी दिसणार नाही, इतकी करिअरला डाग लागणार आहे. ती कुणाची पकडली असतील, मी कुणाचं नाव घेणार नाही. ज्यांनी आंदोलन करून पेटवली आणि ज्यांनी पेटून आंदोलन केलंय त्या सगळ्यांचा बाजार उठणार आहे, लक्षात ठेवा. का मी तेच सांगतोय, तरुण पोरांची करिअर उद्ध्वस्त करण्याचा राष्ट्रीय कार्यक्रम सध्या महाराष्ट्रात सुरू आहे. माझी प्रत्येक आई बापाला विनंती आहे, ज्यांचं पोरग पंधरा सोळा वर्षापासून एक पंचवीस तीस वर्षापर्यंत आहे आणि ज्याचं लग्न झालेलं नाही किंवा जे मोकार आहे किंवा जे जातीयवादी विचारधारेमध्ये काम करते, ती कुठल्याही जातीवादी धर्माच्या संघटनेमध्ये असू द्या, त्या पोराचं जर करिअर उद्ध्वस्त होणार असेल, पोराला वेळीच आवरा, त्याच्यावर लक्ष ठेवा. बघा तो कुणाच्या कळपात जातोय, बघा तो कुणाच्या दावणीला बांधलेला आहे. धर्मांध म्हणून तो स्वतःचं करिअर उद्ध्वस्त करून घेईल. नंतर आईबाप म्हणून तुम्ही जन्म दिलाय, जन्मलं पोरग होतं त्यावेळेस पेढे वाटलेत, आता पोरग तुम्हाला रडायला लावेल. कारण एकदा जर दंगलीचे आणि ह्या राईट्सचे जर गुन्हे दाखल झाले ना, कुठलाही नेता तुम्हाला जामीन तर घ्यायचं सोडा, अजिबात विचारपूस करायला सुद्धा येणार नाही. हा सध्या स्वतःचं करिअर उद्ध्वस्त करण्याचा राष्ट्रीय कार्यक्रम सुरू आहे. पोरांना वाचवा, त्यांची काळजी घ्या, बस एवढंच मला म्हणायचंय. छत्रपती शिवाजी महाराजांसमोर बसलोय, त्यांच्या विचारांचा पाईक आहे म्हणून सांगतो. शिवाजी महाराज असतील किंवा कुठलेही महापुरुष असतील, चांगलं करायला शिकवलंय. त्यांचे संस्कार, शिवसंस्कार हे चांगले आहेत. महाराजांनी कुणालाही चुकीच्या मार्गाने जाऊन कुणाच्याही द्वेष करा नाही सांगितलं, पण आज आमचे राज्यकर्ते सांगतायत त्या पद्धतीनं, हे सगळ्यात दुर्दैव आहे, एवढंच मला सांगायचंय. काळजी घ्या, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.